नमस्कार, स्वागत आहे आपलं टेक अनिकेत मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर येथे संजय गांधी निराधार योजना 2024 संदर्भात एक मोठी अशी एक अपडेट आलेली आहे. तर शासनाचा GR आलेला आहे. तर आता जे काही 2 महिन्याचे पैसे आहेत ते लवकरच खातेदाराच्या खात्यात जमा होणार आहे आणि सरसकट 3000 रुपये खात्यात जमा होणार आहे. तर त्याच संदर्भात एक GR आलेला आहे. तर तो GR आपल्याकडे आलेला आहे. तर त्या GRची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि GR सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या अगोदर मी संजय गांधी निराधार योजनेबद्दल एक व्हिडिओ बनवला होता. तर तो व्हिडिओ 30,000 प्लस लोकांनी बघितला. तुम्हीही तो व्हिडिओ बघा, त्यामध्ये सुद्धा महत्त्वाचे अशी एक अपडेट आहे. तर त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण GR संपूर्ण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या जवळच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे तुम्ही बघू शकतात की संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेवर खर्चासाठी जानेवारी फेब्रुवारी 2024 करता अनुदानाची वाटप. तर जानेवारी आणि फेब्रुवारीचे जे काही 2 महिन्याचे पैसे आहे तर त्या पैशाच्या अनुदानासाठी समजा योजनेचा जो काही वेतनाचा खर्च आहे त्याच्यासाठी हा अनुदानाची वाटपसाठी हा GR आलेला आहे. तर GR 8 February 2024चा आहे. तर यामध्ये आपण शासन निर्णय बघणार आहोत. तर येथे तुम्ही बघू शकतात की महत्त्वाचा असा शासन निर्णय येथे आलेला आहे की सन 2023-24 आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी येथे रुपये 117 कोटी 18 लक्ष 62 हजार वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजने आस्थापनेसाठी रुपये 46 कोटी 74 लक्ष 70 हजार फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. तर येथे जी काही अर्थसंकल्पीय मदत आहे ती येथे मंजूर करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा GR बघू शकता. तर आपण खाली अजून एक महत्त्वाचा मुद्दा येथे बघणार आहोत की तर याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय येथे जानेवारी व फेब्रुवारी 2024 या कालावधीकरता वेतन एक व दूरध्वनी, वीज, पाणी खर्च, प्रवास खर्च या उद्देशासाठी शासन निर्णय सोबतच्या विवरणपत्रामध्ये निधी वितरित करण्यात याद्वारे मान्यता देत आहे. तर जे काही 2 महिन्याचे पैसे खातेदाराचे रखडले होते तर त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर येथे अजून एक दाखवण्यात आलेले आहे की सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांच्या व त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे जे काही आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर अशा प्रकारे ह्या GR आलेला आहे.
तर तुम्ही हा GR संपूर्ण येथे बघू शकतात की अजून एक महत्त्वाचा येथे मुद्दा येथे दाखवण्यात आलेला आहे की सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे जे काही निधी सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्चाच्या महालेखपालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाचे विवरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखापरीक्षण कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. तसेच उपयुक्तता प्रमाणपत्र महालेखपालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावी व त्याची प्रत विभागाच्या नियोजन कार्यालयास व कार्यालयास पाठवावी. तर अशा प्रकारे हा GR येथे आलेला आहे. तर जे काही तर येथे खाली एक महत्त्वाचा म्हणजे मुद्दा येथे दाखवण्यात आलेला आहे की जे काही विभागीय आयुक्त असेल पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, तर त्यांच्यासाठी जे काही मदत येथे देण्यात आलेली आहे ते येथे दाखवण्यात आलेले आहे. तर तुम्ही हा GR संपूर्ण GR तुम्हाला जर बघायचा असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही GR download करून संपूर्ण GR बघू शकतात. तर जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचे सरसकट आता 3000 रुपये खातेदाराच्या खात्यात जमा होणार आहे. तर ही एक अशी महत्त्वाची अशी एक शासन निर्णय येथे आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. आणि या अगोदर मी शेतकऱ्यांच्या संबंधित जे काही व्हिडिओ असतील ते बनवलेले आहेत, तर त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.